Everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. तर छोले भटुरे पण आपण आज तो वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. तर मी तुम्हाला ज्या काही नवीन टिप्स देणार आहे, कोणता वेगळ्या प्रकारे बनवायचा आहे ते सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच माझे येणारे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. चला तर मग आपण प अगोदर छोले कसे बनवायचे एक वेगळ्या ट्रिकने, नवीन पद्धतीने ते पाहूया. तर इथे मी हे छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि याच्यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे. छोले बनवताना आपण जे भिजवलेलं पाणी असते ते केव्हाच भाजी बनवण्यासाठी घ्यायचं नाही, त्याच्याने आपल्या भाजीला एक वेगळा असा स्मेल येतो, म्हणून तो घ्यायचा नाही आणि भाजी शिजतसुद्धा नाही. तर हे पहा, मी असे हे छोले हे पहा सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे मी खडा मसाला सुद्धा घालणार आहे. दालचिनी, लवंग, काळं मिरी आणि काळं मिरी आणि ही मोठी वेलची घेतलेली आहे. तर हे सगळं सामान मी या कुकरमध्येच घातलेलं आहे. आता यामध्येच मी अर्धा चमचा हळद घालणार आहे आणि एक चमचा तेल घातलंय. आता तुम्ही इथे तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही घालू शकता. आणि आता गॅस बंद करूया. त्या अगोदर यामध्ये थोडंसं मीठ घालूया, कारण बाकीचे सर्व पदार्थ आपण असेच कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत, म्हणून यामध्ये थोडंसं मीठ घालूया. छान मिक्स करून घेऊया आणि कुकरच्या चार शिट्या घेऊया. तर इथे मी आपण आता भटुरे बनवायला घेऊया. भटुरेसाठी मी इथे दोन वाटी मैदा घेत आहे.
हे पहा, यामध्येच आता बाकी साहित्य. इथे आता मी अर्धी वाटी दही घेणार आहे. हे दही तुम्ही घेताना फ्रीजमधलं घेऊ नका, तर तुम्ही त्याला रूम टेम्परेचरला काढून घ्या आणि मग घाला. तर हे इथे मी अर्धा वाटी दही घेत आहे. इथे मी खाण्याचा सोडा घेते. मी इथे बेकिंग पावडर वगैरे काहीच वापरत नाहीये. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, कारण साखरेने आपल्या भटुऱ्यांना छान कलर येतो म्हणून. इथे थोडासा रवा घेणार आहे मी. हा अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घेऊया. दह्यामध्ये हे छान मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये बाकी दुसरं बेकिंग सोडा वगैरे काहीच घालणार नाहीयेत की इनो सुद्धा घालणार नाहीयेत. आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये एक नवीन जे मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे ती म्हणजे यामध्ये आपण थोडंसं कोमट पाणी वापरणार आहे, नॉर्मल पाणी वापरणार नाहीयेत, कारण आपल्याला हे पीठ तर आपण आता थोडं थोडं याच्यामध्ये कोमट पाणी घालणार आहेत. आवश्यकतेनुसारच थोडंसं तेल लावून घेऊया. आता यामध्ये मी साखर घातलेली आहे, तर तुम्ही पिठी साखरचा सुद्धा वापर करू शकता. तर अडीच तास चांगला मुरवत ठेवायचा आहे, म्हणजे तो त्याच्यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे त्याच्यासाठी तो चांगला मुरला पाहिजे. म्हणून तुम्हाला जर खूप घाई असेल तर तुम्ही जास्तीत जास्त अर्धा तास तरी हे पीठ असं मुरून ठेवायला पाहिजे आणि हे चांगलं छान असं मळून घ्या. आता याला थोडंसं तेल लावून हे दोन ते अडीच तास मी याला साईडला ठेवते. त्यानंतर आपण भटुरे बनवायला घ्यायचे आहेत. थोडंसं तेल लावते आणि याच्यावर एक ओला कपडा ठेवून देते. तर आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण ओपन करून बघूया. तर हे पहा, आपले सगळे मसाले ह्या याच्यामध्ये सगळे उतरलेले आहेत. आणि हे पहा, आपल्याला छोले परत शिजवायची सुद्धा गरज लागत नाही. किती छान शिजलेले आहेत तुम्ही पाहू शकता. आता हे जे आपले मसाले आहेत, म्हणजे आपण हे टोमॅटो कांदा जो घातलेला आहे तो काढून घेऊया.
आणि खडा मसालासुद्धा काढून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तो यामध्ये ठेवू शकता, पण छोल्यांमध्ये तो दाताखाली येतो म्हणून आपण तो सुद्धा काढून घेऊया, कारण त्या मसाल्याचा अर्क सगळा त्या ह्या याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये उतरणार आहे. अद्रक हे सगळं आपण काढून घेऊया. आपला कांदा आणि टोमॅटोचं हे काढून घेतलेलं आहे आणि बाकी हे तसंच ठेवलेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मी इथे सहा चमचे तेल घातलेलं आहे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही घालू शकता. आता मी हिंग घालते, आपला तयार मसाला घालते. हिंग घालून हा मसाला घातलेला आहे. आता इथे आपण तरीसुद्धा आपण हे छान परतून घेऊया. आपल्याला हळद घालायची नाहीये, हळद आपण घातलेली होती. मी आता इथे लाल तिखट घालते, कस्तुरी मेथी, मीठ घालते. छान मिक्स करून घेऊया. हे पहा, आहे की नाही नवीन ट्रिक? आपल्याला वेगळं वाटण वेगळं सगळं करत बसायची गरजच नाहीये. हे पहा, आणि आपण छोल्यांमध्ये सुद्धा फक्त दीड कप पाणी घातलेलं आहे. हे पहा, आता आपलं हे छान परतून झालेलं आहे. आता आपण हे छोले यामध्ये घालूया, परतून घेऊया छान. झाकण ठेवूया. तर हे पहा, आपले छोले किती छान झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, अगदी वेगळ्या ट्रिकने बनवलेले, पण किती छान आणि त्याची ग्रेव्हीसुद्धा किती दाटसर झालेली आहे. हे पहा, हे चवीला सुद्धा खूपच छान लागतात. तर अशा प्रकारे हे छोले तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही म्हणाल आपलं भटुऱ्यांचं पीठ तर मळून झालेलं आहे, मग हे पीठ कसलं आहे? तर हे पीठ मी कशासाठी मळलेलं आहे आणि कसलं आहे हे तुम्ही पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पीठ तयार झालेलं आहे. मी हे दीड ते दोन तास असं रेस्टला ठेवलेलं होतं. आता त्याचे छान गोळे करून लाटून घेऊया. तुम्ही हे पाहू शकता आपलं पीठ किती छान तयार झालेलं आहे. हे पहा, तुम्ही जेवढा जास्त वेळ त्याला रेस्टला ठेवाल तेवढं ते पीठ छान तयार होतं. तर हे पहा, इथे मी हा गोळा घेऊन हे लाटून घेते. तुम्हाला किती मोठा किंवा किती छोटा भटुरा बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही गोळा घेऊ शकता. हे पहा, मी खूप जास्त मोठा नाही बनवणार आहे, फक्त पुरीपेक्षा थोडा मोठा बनवणार आहे आहे. तर हे पहा, आपले भटुरे लाटून झालेले आहेत. आता तळून घेऊ. तर काहीकांना पांढरा शुभ्र भटुरा आवडतो तर काहीकांना थोडा लालसर हवा असतो. त्या प्रकारे तुम्ही तुम्हाला आवडेल तसा तुम्ही करू शकता. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपला भटुरा किती छानपैकी फुगलेला आहे. हे पहा, काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान भटुरा टम्म फुगलेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकी भटुरे सुद्धा तळून घेऊया. गव्हाच्या पिठाचा भटुरा बनवलेला आहे. त्या पिठापेक्षा हा थोडासा काळपट दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. मी अजून सुद्धा तळ मी तुम्हाला सांगितलं होतं की हे एक वेगळं पीठ आहे, तर या पिठासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे मी गव्हाचं पीठ घेऊन भटुरे बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपला भटुरा किती छान फुगलेला आहे. म्हणजे भटुरे बनवण्यासाठी आपण फक्त मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचे सुद्धा खूप छान भटुरे बनवू शकतो. त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि हे मी तुम्हाला दाखवण्यासाठीच मी मैद्याच्या पिठाचे आणि गव्हाच्या पिठाचे असे दोन्ही भटुरे बनवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता हे किती छान झालेला आहे आणि किती टम्म फुगलेला आहे. हे पहा, मी एक वाटी गव्हाचं पीठ घेऊन सेम प्रमाणच घेऊन त्यामध्ये मी हे पीठ मळून ठेवलेलं होतं आणि तुम्ही पाहू शकता आपले भटुरे किती छान झालेले आहेत. हे पहा, यामध्ये तर आजच्या या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दोन्ही प्रकारे म्हणजे गव्हाचा आणि मैद्याचे भटुरे कसे बनवायचे आणि साध्या सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे सांगितलेलं आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहील. आणि मी ज्या काही रेसिपीमध्ये टिप्स सांगते त्याचा त्या तुम्हाला उपयुक्त होतील, तुमच्या किचनमध्ये तुम्हाला उपयोगी होतील. तर तुम्ही माझ्या चॅनलला इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर सुद्धा फॉलो करू शकता. हे पहा, आपले भटुरे किती छान आणि मस्त टम्म फुगलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे मी हे मैद्याचे भटुरे बनवलेले आहेत आणि इथे गव्हाच्या पीठ वापरून भटुरे बनवलेले आहेत. तर तुम्ही हे दोन्ही बनवून बघा, टेस्टमध्ये अजिबात फरक पडत नाही. पण ज्यांना मैदा खायचा नाही, जे मैदा खायला अवॉइड करतात, नाही खायचा आहे, तर त्यांच्यासाठी मी ह्या अशा प्रकारे सुद्धा आपण एक वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. वेगळ्या पद्धतीचे वेगळ्या प्रकाराने बनवलेले छोले किती छान झालेले आहेत तुम्ही पाहू शकता. ह्याची ग्रेव्हीसुद्धा किती दाटसर आहे हे पहा आणि याचा टेक्स्चरसुद्धा किती छान आहे हे पहा. अशा प्रकारे वेगळ्या प्रकारे छोले आणि भटुरे बनवून पहा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही Archana's Art of Cooking या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही लाईक आणि शेअर करा. खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.